तर हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आज एक तुमच्याशी गोष्ट शेअर करायची आहे. ती काय आहे ती तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. तर गावाहून आमच्यासाठी एक भेट पाठवली आहे, ती तुमच्याशी शेअर करायची आहे. तर ती भेट कोणी पाठवली, काय पाठवलं आहे हे सगळं तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, आज तुमच्यासमोरच मी ती भेट ओपन करते. तर बघू काय काय आहे त्यात. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. तर हे बघा, हे एवढं सगळं गावावरून आमच्यासाठी पाठवलं आहे. तर चला ओपन करते. तर ही आहे आंबाड्याची भाजी आमच्या शेतातली. गावाकडचे चिरमुरे. इथे मुंबई ठिकाणी असे गावाकडचे चिरमुरे नाही भेटत, त्यामुळे गावावरून चिरमुरे पाठवले. हा आहे देवाचा प्रसाद. परवा मागे काहीतरी गडहिंग्लजची काळभैरवची यात्रा झाली, त्याचा हा प्रसाद आहे. त्यानंतर हे फोडलेले नारळ, देवाचा प्रसाद. यामध्ये आहेत लिंबू आणि अद्रक. हे आहेत काकडी आणि गाजर, मिस्टरांना आवडतात म्हणून खास त्यांच्यासाठी पाठवलं. हे आहेत तिडग्याच्या शेंगा. तुमच्याकडे काय बोलतात त्याला नक्की सांगा.
एक नारळ, मिरच्या, हा शेतातला कढीपत्ता आमच्या. ही आहे गवारी. ही पण शक्यतो मुंबईमध्ये नाही भेटत, वेगळ्या प्रकारच्या भेटतात. ह्या गावठी आहेत गवारी, छान लागतात. त्यानंतर ह्यात पापड आहे आपलं उडदाचं वगैरे. तर बघू शकता, हा आहे आमच्या शेतातला मुळा. तर आता ह्यावरूनच तुम्हाला समजलं असेल की ही भेट कोणी पाठवली. तर ही भेट आहे माझ्या सासरवरून आलेली आहे, माझ्या सासूबाईंनी पाठवली आहे. भरपूर असा मुळा आहे. तर ही आहेत मक्याची कणसं, म्हणजेच मका. आता हे काढत नाही बाहेर, दाखवते बाहेरूनच तुम्हाला. ही सगळी आहे शेतातली आमच्या लाल माठाची भाजी. शेतातलं एवढं छान लागते ना भाजी, चव लागते, विदाऊट औषधाची, ज्यावर औषध मारलेलं नसतं. बापरे, भरपूर आहे. चला नेक्स्ट दाखवते, पटापट काढते नाही तर युवांश आला ना तर मला काय करू देणार नाही. हे आहे रेशनचे तांदूळ. तर कधी कधी इडली करायची झाली, आंबोळी करायची झाली, डोसा करायचा झाला तर चांगल्या तांदळाचं अजिबात चव लागत नाही, त्यासाठी रेशनचंच तांदूळ हवं. रेशनच्या तांदळाचं एकदम छान लागतं. चला एक रिकामं झालं. हे सगळं काढत नाही तुमच्यासमोर. ह्यामध्ये फक्त ज्वारीचं म्हणजे भाकरीचं पीठ आहे आणि खाली तांदूळ आहेत. तर जवळजवळ आम्हाला हे दोन महिने जातात ज्वारीचं पीठ.
तर ह्यात आहेत शेंगदाणे आणि वाव. तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे मला ती बाजारातली बिस्किटं खूप आवडतात, त्यामुळे सासूबाईंनी माझ्यासाठी आठवणीने ही बिस्किटं पाठवली आहेत. खरंच thank you. नंतर ही आहे हळद, एक एक बाजूला काढून ठेवते. हे आहे त्यांच्या नातवासाठी. चला काय काय पाठवलं बघूया. प्रत्येकाच्या आवडीचं काय ना काय पाठवलं असतं त्यांनी. Happy happy biscuit, Monaco, बापरे, किंडर जॉईन, हे काय आहे, शूसी फ्रुटी बॉल आणि एक आणि सगळ्यात त्याचं फेवरेट म्हणजे चॉकलेट्स. हे बघा, नातवासाठी केवढं काय काय पाठवलंय. तर ही पाठवली आहे फणसाची भाजी. मी कधी केली पण नाही आणि खाल्ली पण नाही आहे, पण चला सासूबाईंना विचारून बनवूया कशी बनवतात. तर ही रेसिपी तुमच्यासोबतही नक्की शेअर करेन. हे सर्व माझ्या सासूबाईंनी सासरहून आमच्यासाठी पाठवलेली भेट आहे. येथे मी माझा बॅकग्राऊंड व्हॉईस लावते आहे, कारण मी जेव्हा बोलत होते त्यावेळेस त्याचा आवाज खूपच कमी येत होता आणि फॅनचा आवाज खूप येत होता.
आता एवढ्या सगळ्या भाज्या दिल्या आहेत त्या.
त्या काय आम्हाला एकट्यांना संपणार नाही आहेत, त्यामुळे आजूबाजूला शेजाऱ्यांना थोडीफार देणार आहे. आणि मुंबई ठिकाणी कसं गावाहून आणली आहे म्हटल्यावर ते एवढे खुश होतात ना, गावाकडची भाजी गावाकडची भाजी असं खूप आवडीने आणि कवी खूप चवीने करून खातात, त्यामुळे छान वाटतं. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. बाय.